भिवखिडकी येथे बिबट्याचा धुमाकूळ, परिसरात दहशतीचे वातावरण, नागरिकांमध्ये वनविभागाविरोधात रोष, वनविभागाचे पूर्णतः दुर्लक्ष. गोंदिया गोंदियाच्या नवेगावबांध वनपरिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या भिवखिडकी येथे मागील काही दिवसापासून बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. बिबट्याने आतापर्यंत गावातील कोंबड्या आणि शेळ्या फस्त केल्या असून यासंदर्भात वनविभागाला माहिती देऊनही वनविभागाचे याकडे दुर्लक्ष असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. तर भिवखिडकी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळच्या सालई गावातील विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी ये जा करत असतात. त्यामुळे विद्यार्थी ये जा करत असताना विद्यार्थ्यांच्या मनात मोठी धास्ती निर्माण झाली आहे. गावात रोज बिबट्या येत असल्यामुळे गावातील आजूबाजूच्या परिसरामध्ये एवढे दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे की सायंकाळी सुमारास घराच्या बाहेर निघणे कठीण झाले आहे. त्यामुळे वनविभाग याकडे कारवाई न करता फक्त बघ्याची भूमिका घेत असल्यामुळे नागरिकांकडून रोष व्यक्त केला जात आहे. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल, आकाश नंदागवळी, भिवखिडकी, गोंदिया. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
काही ठीक आहे. शेळ्या का कोंबड्या?
नाही, शेळ्या वगैरे कोंबड्या खात आहे, पण बक शेळ्या बकरी वगैरे आतापर्यंत म्हणजे एकही अर्ज नाही आला आपल्याकडे.
कोंबड्या कोंबड्या हा. नाही, शेळ्या शेळ्या खाल्लं नाही नाही शेळ्या खाल्लं ना मागील जवळपास सहा महिन्यापासून ग्रामपंचायतनं अप्लिकेशन दिलं, पाठपुरावा केला, पण तुम्ही अजूनही पाहिजे तेवढं
पाचीपासून त्याला कमी दहशत आहे का? सायंकाळी तिथे घरी जावं.
का म्हणता?
घेऊन घ्यायची बाईट, एक बाईट घेऊन घ्यायची.
हं? घेवायला का हरकत आहे का? हे बोलताना काय म्हणते उन्हातान्हात. हां, हे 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 पोरगी हे पाणी. सर, परिचय.
अ, मी सर के के बोरकर, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा भिवखिडकी. मी इथं जुलै महिन्यामध्ये आलेला आहे.
तर ह्या गावामध्ये जो वाघाची दहशत आहे सर, त्यामध्ये तुमचे शाळेतले बरेच विद्यार्थी सालेहून शाळेमध्ये येत असतात, तर काय विशेष काळजी घे काळजी घेतली जाते?
हा, येतात येतात. आता ज्या दिवसपासून दहशत सुरू झाली सर, मी या सहा महिन्यामध्ये आलेला आहो. त्या सहा महिन्यामध्ये आल्यानंतर ते जी वाघाची दहशत आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आले होते इथं, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंटने तर शाळेला भेट दिली. त्यांना मी सरळ सालेला घेऊन गेलो आणि सालेला घेऊन गेल्यानंतर तिथं ते जंगलाचा जो परिसर आहे तो प्रत्यक्षात दाखवले दाखवलेला आहे. आणि दाखवल्यानंतर विद्यार्थ्यांना येण्यासाठी वडिलांना सुद्धा विनंती केली आहे की तुम्ही स्वतः आणून द्या किंवा एकटा विद्यार्थी कोणीही येऊ नका अशा सूचना दिल्या आहेत. आणि एकटा विद्यार्थी मी कधीही इथून सोडलेला नाही आणि येताना सुद्धा एकटा आणि बरसातीच्या दिवसामध्ये, पूर पाण्याच्या दिवसामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना एकटा येण्याची संधी दिलेली नाही आणि पालकांसोबत संपर्क असून पालकांना त्या सर्व गोष्टी क्लिअर करून दिलेल्या आहेत. आता आजच एक विद्यार्थी सुट्टी मागायला आला, नाही सोडलं, मी तुमच्या समोर सांगतो.
तुमचा परिचय सांगा आधी.
मी नरेंद्र बढाई, क्षेत्र सहाय्यक बाराबाटी.
सध्या मागील काही दिवसापासून अ, ग्राम भिवखिडकी येथे एका वाघाने दहशत घालल्या आहे. या संदर्भात तेथील नागरिकांची तक्रार होती की बा मागील प काही दिवसापासून अ, बिबट हा शेळ्या कोंबड्यावर हल्ला करतो. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
सदर गावातून एक तक्रार प्राप्त झाली होती, बिबट गावात येतो म्हणून. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही पाच दिवस गस्ती केली आणि मी तर कार्यरत असल्यापासून फक्त गावातून कोंबड्या मरल्याची एक तक्रार प्राप्त झाली होती, तिचा पंचनामा केलेला आहे आणि नुकसान भरपाई देण्यासाठी प्रकरण समोर पाठवलेलं आहे.
गावातील लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की बा वाघाची जास्तच दहशत आहे. ते सायंकाळी पाचच्या नंतरही गावातून निघायला त्यांना अडचण होते. अ, शाळेतील मुलांना पाच वाजेच्या नंतर जायला अडचण होते. या संदर्भात तुम्ही तुमच्या विभागातर्फे अ, काय असे ब- पथके तयार केलीत का त्यांना?
ॲक्च्युली त्यांच्याकडून लेखी पण तोंडी तक्रार आली सरपंचाकडून, त्यानुसार पुन्हा पाच दिवस मी गस्त लावली माझ्या गाड्या लोकांची. पाच दिवस माझ्या गस्तीवर होते, पण असा कोणताही प्रकार आढळून आला नाही आणि बिबटही आढळून आला नाही त्या काळात.